सध्या एक शहर हे इतकं चर्चेत आहे की त्या शहरातील अनेक प्रकरणं हे दिवसेंदिवस उघड होताना दिसतात. एकेकाळी तरुण तरुणी फक्त विद्येचं ज्ञान घेण्यासाठी Pune शहराकडे बघायचे, मात्र आता त्याच Pune शहराची अवस्था गुन्हेगारी, बलात्कार आणि किळसवाणी अशी झाली. माणसातला हैवान दिवसेंदिवस जागा होताना दिसतोय. पुण्यातील स्वारगेट येथील घटना अजूनही ताजीच असताना त्याच पुण्यात सुसंस्कृत प्रतिमेला गालबोट लावणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. नमस्कार, मी गौरी बायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. पुण्यात काही दिवसांपूर्वी कल्याणी नगर भागात एका अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेमध्ये कारने दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना उडवल्याची घटना घडली होती. या घटनेची चर्चा संपूर्ण राज्यासह देशभरात पसरली. यानंतर आता मद्यधुंद अवस्थेमध्ये रस्त्याच्या मधोमध चार चाकी गाडी उभी करून दारूच्या नशेत तरुणांनी अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना ही घडली आहे. Pune येथील शास्त्रीनगर चौकातील ही संतापजनक घटना असून सिग्नलवरती बी एम डब्ल्यू गाडी उभी करून बाहेर येत रस्त्यावर लघुशंका त्या मुलांनी केली. जाब विचारायला गेलेल्या व्यक्तीच्या समोर देखील या तरुणांनी अश्लील कृत्य केलं. त्यासोबतच भरधाव वेगात गाडी चालवून तरुण मित्रासह फरार झाला. गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातील गुन्हेगारी आणि गुन्ह्यांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. अशातच असं वर्तन करणाऱ्यांना पोलिसांचा धाक राहिला नसल्याचं चित्र वारंवार दिसून येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण Pune शहरात संतापाची लाट उसळली असून एका उच्चभ्रू घरातील तरुणाने रस्त्यावर असा माज दाखवणं आणि सार्वजनिक ठिकाणी असं वर्तन करणं अतिशय निंदनीय आहे. विशेष म्हणजे त्याच्या वडिलांनी देखील आपल्या मुलाच्या वर्तनाचा निषेध करत लाज व्यक्त केली आहे. या प्रकरणावर तिथल्या प्रत्यक्षदर्शीने घडलेला प्रकार हा सांगितलाय.
गुंजन चौकामधून जेव्हा शास्त्रीनगर चौकात चाललो होतो तेव्हा एक भरधाव वेगाने गाडी आली आणि ती शास्त्रीनगर चौकामध्ये थांबली आणि तो जो व्यक्ती होता तो पाठीमागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट रस्त्यावरती चौकामध्येच लघुशंका करत होता. त्यामुळं त्याला जरा हटकायचा प्रयत्न केला आणि काही महिला भगिनी शेजारून जात होत्या, त्यांना पण थोडंसं किळसवाणं वाटत होतं, तर त्यामुळं त्याचा गाडीचा नंबर वगैरे घ्यायला लागलो तर त्यांनी माझ्याबरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली आणि माझ्या व्हिडिओ काढ, माझा फो फोटो काढ असं मला सांगत होता तो.
बरं. म्हणजे अं, ते माज एक प्रकारे दाखवत होता का तुम्हाला किंवा का असं दमदाटी काय?
हो हो दमदाटी केला नाही, फक्त एक व्हिडिओ काढ माझा, माझा फोटो काढ, काय करते का एवढंच म्हणत होता.
आता दिवसभरातून तुम्हाला कुणा- कुणाचे प्रेशर आले का फोनवर काय?
गाडीमध्ये कोण कोण होतं? थांब जरा थांब. गाडी गाडीमध्ये कोण कोण होतं?
नाही नाही कोणाचा प्रेशर नाही.
गाडीमध्ये कोण कोण होतं?
गाडीमध्ये पुढच्या सीटावर एक त्याचा मित्र होता आणि त्याच्या हात हातामध्ये एक याची बिअरची बॉटल होती.
आणि ती गाडी कुठे गेल्यानंतर मग?
ती पुढं म्हणजे वाघोलीच्या दिशेने गेली गाडी.
मग तुम्हाला काय कोणाचा फोन, कारण तो श्रीमंत बापाचा पोरगा असल्याचं कळतंय, तुमच्यावर दबाव दबाव वगैरे काय असं?
हां नाही नाही फोनवर कोणाचा काय फोन नाही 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 दबाव वगैरे काही नाही.
कपडे काढून गुप्तांग दाखवायला लागलो.
हो तो हे स म्हणजे माझ्यावर मला पण सांगत होता की तुम्हाला काय करत ते करा, माझा व्हिडिओ काढा. माझे म्हणजे त्यांनी तो व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, माझा कॅमेरा हल्ल्यामुळं मी ते थोडंसं जरा म्हणजे आलं नाही, पण ते गुप्त अंग अंग दाखवत होता तो मला.
स- त्या दरम्यान तिथं काय लेडीज वगैरे होत्या का?
ते किती किती
हो, लेडीज होते ना. आता सकाळचा टायमिंग आहे तर शाळेमधल्या ज्या मुली, कामाला जाणारे जे लेडीज असतात त्या पण भरपूर होत्या तिथे.
नाही, किती वाजताचा हा प्रकार आहे?
सा हां नाही, सात वाजून एकतीस मिनिटांनी हा प्रकार झाला.
त्यावेळी पोलीस होते का चौकामध्ये?
पोलीस चौकात काय दिसत नव्हते.
या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान या प्रकरणात आता त्याच्या वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गौरव आहुजा असं ह्या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. त्याच्या वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई होईल. जर अशा घटनांवर लवकरात लवकर आळा बसला नाही तर अशा घटनांमुळे लहान मुलांच्या कोवळ्या मनावर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे.